मृत तरुणीचे नाव अंजली रघु काकरा असे असल्याचे समजते. इको गाडीमध्ये निर्धारित क्षमतेपेक्षा जास्त महिला होत्या, म्हणजेच वाहनात ओव्हरसीट प्रवासी होते आणि याच कारणामुळे वाहनाचा तोल जाऊन अपघात झाला. डहाणू तालुक्यातील आंबिवली गावाजवळ एक भीषण अपघात घडला होता. 19 जुलैला सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास आंबिवली येथे इको गाडी पलटी होऊन मोठी दुर्घटना घडली. या अपघातात एका तरुणीचा मृत्यू झाला असून 7 ते 8 महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना आच्छाड येथील कंपनीतून काम संपवून घरी परतत येत असताना घडली. मृत तरुणीचे नाव अंजली रघु काकरा असे असल्याचे समजते. इको गाडीमध्ये निर्धारित क्षमतेपेक्षा जास्त महिला होत्या, म्हणजेच वाहनात ओव्हरसीट प्रवासी होते आणि याच कारणामुळे वाहनाचा तोल जाऊन अपघात झाला. अपघातानंतर जखमींना तातडीने कासा उपजिल्हा रुग्णालय आणि धुंदलवाडी येथील वेदांत मेडिकल हॉस्पिटल येथे हलवण्यात आले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघातामागील खरी जबाबदारी ही RTO विभाग आणि स्थानिक पोलीस प्रशासनावर आहे. अशा प्रकारचे अनधिकृत वाहतूक सर्रास सुरू आहे आणि त्या वाहनांची ना तपासणी केली जाते ना कारवाई. इको गाडी ही माल वाहतूक किंवा अधिकृत प्रवासी वाहतूक परवाना नसताना दररोज प्रवाशांनी भरली जाते आणि तरीही RTO आणि पोलीस डोळेझाक करतात. हा अपघात हे या बेजबाबदार यंत्रणांचे अपयश आहे. जर RTO आणि पोलिसांनी वेळीच कारवाई केली असती, वाहन तपासले असते, तर आज एका तरुणीचा जीव गमावा लागला नसता. हे दुर्लक्ष केवळ बेकायदेशीर नाही तर अमानुष आहे. स्थानिक नागरिकांचं म्हणणे आहे की पालघर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी ओव्हरसीट वाहने धावत असतात, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. अशा बेजबाबदार प्रशासनामुळे निष्पाप लोकांचे प्राण जात आहे. आता तरी संबंधित यंत्रणांनी जागं व्हावं आणि अशा बेकायदेशीर वाहतूक व्यवस्थेवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी जनतेकडून जोरदार मागणी होत आहे. News police reporter Sagar More, Dahanu.